माऊली रामकृष्ण हरी. नागिन झालंय, नागवेडा झालाय, या नागिनच्या त्रासासाठी तुम्ही आम्हाला काय उपाय सांगाल, असे प्रश्न ज्या वेळेला विचारतात त्यावेळेला मी तुम्हाला नागिनसाठी काही खास उपाय सांगणार आहे. व्हिडिओ नीट पाहावा, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करून बऱ्याच जणांपर्यंत शेअर करावा. नागिनवरती ज्यावेळेला उपचार केले जातात त्यावेळेला चांगल्या पद्धतीने उपचार करणं गरजेचं असतं, कारण हा नागिन पुढे त्रासदायक होऊ शकतो. त्यामुळे आपल्या जवळच्या डॉक्टरांचा सल्लासुद्धा हा व्हिडिओ बघितल्यानंतर उपचार करताना अवश्य घ्या, अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. नागिनवरती तुम्ही सर्वसामान्य जे काही उपचार असतात ते उपचार तुम्ही अवश्य करून घ्या, त्याचा तुम्हाला 100% फायदा होऊन जाईल. काय करायचं अशा वेळेला? काही 4 ते 5 घरगुती उपाय, त्यातील तुम्हाला जे शक्य होतील तेवढे उपाय तुम्ही अवश्य करून घ्यावेत. नागिन का होते याची कारणं सांगतो आणि लगेच उपाय सुरुवात करतो. व्हिडिओ छोटा आहे, नीट टिकून राहा, म्हणजे तुमच्या मनात कसल्याही प्रकारची शंका राहणार नाही. उष्ण तीक्ष्ण मसालेदार पदार्थ, आंबट चिंबट लोणची, पापड, दही, विधाईयुक्त पदार्थ हे खाल्ल्यामुळं तुमचं शरीरातील पित्तदोष बिघडतो. हा पित्तदोष बिघडल्यामुळे तो रक्तात येतो आणि रक्तात आल्यामुळं नागिनची समस्या होते, सर्वसामान्य सिद्धांत सांगतो. आता या नागिनची काही बरीच लक्षणं असतात. बऱ्याच ठिकाणी खाज असते, बऱ्याच ठिकाणी दाह असते आणि डोळे किंवा अवघड जागी किंवा पोटावरती जर नागिन झाली तर ती बरी व्हायला अडचणी ठेवते. तर तुम्हाला मी काही चमत्कारिक उपाय याच्यामध्ये सांगत आहे. त्या उपायाचा वापर केल्यास तुम्हाला रिझल्ट छानपैकी येऊ शकतो. अशा वेळेला जर तुम्हाला तिखट, आंबट, खारट रसामुळं, मसालेदार पदार्थ खाल्यामुळं तुम्हाला जर नागिन झाली असेल तर अशा वेळेला दुर्वा, ज्यास आपण हरळी म्हणतो, गणपती देवाला वाहतो ती दुर्वा, ही दुर्वाचा रस साधारणपणे तुम्ही एक 3 किंवा 4 चमचे आणि पाव चमचे तूप असं एकत्र मिक्स करून सकाळ संध्याकाळ काही दिवस घ्यावं. किंवा हा जो तो काही प्रकार केलेला आहे पोटातून घेण्याचा, तो बाह्य उपचार म्हणून सुद्धा तुम्ही वापर करू शकता. या दुर्वाच्या रसामध्ये आणि तुपामध्ये तुम्ही बाजारामध्ये शतधौत घृत म्हणजे 100 वेळा धुतलेलं तूप हे मिळतं. शतधौत घृत, हे शतधौत घृत एकत्र मिक्स करून तुम्ही त्या जागेवरती लावताय, तुम्हाला त्रास हा कमी होऊन जाईल. दाह जे असते ती दाह कमी होऊन जाईल. त्याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ एकत्र मिक्स करून टाकलं तरीसुद्धा तुम्हाला अतिशय छान पद्धतीने फायदा होऊन जाईल. शतधौत घृत आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही गेरू गेरू बघा, काव बऱ्याच लोकांना माहिती आहे. गेरू काव तुम्ही एकत्र मिक्स करून जर लावताय तर नागिनीवरती चमत्कार पद्धतीने फायदा होतो. गेरू सगळं शोषून घेतं आणि गेरू हे थंड गुणात्मक आहे. गेरू हे पित्त कमी करतं. आयुर्वेदामध्ये लघु सूतशेखर रस नावाची गोळी तयार होते. लघु सूतशेखर रस आणि कामदुधा रस याच्यामध्ये सुवर्ण गेरू म्हणजे गेरूचा प्रकार वापरण्याची पद्धत आहे. आमच्याकडे ती लघु सूतशेखर गोळी आणि कामदुधा रस आम्ही मोठ्या प्रमाणात तयार करत असतो. याचा फायदा बऱ्याच लोकांना होत असतो. तर गेरू आणि शतधौत घृत किंवा गेरू आणि दुर्वाचा रस आणि तूप आणि तांदळाचं पीठ असं एकत्र मिश्रण मिक्स करून जर लावताय तर अतिशय छान पद्धतीने फायदा होऊन जाईल. तुम्हाला मी एक उपाय या ठिकाणी सांगत आहे. हा उपाय खास आहे. उपाय काय करायचं, खैर माहिती असेल आपल्याला, खैराची झाडं आजकाल बघा, खैराची झाडं म्हणजे खैर म्हणजे कात तयार करण्यासाठी पूर्वीच्या काळी खैराची झाडं म्हणजे लावली जात. आता या खैराच्या झाडांची कत्तल खूप मोठ्या प्रमाणात केल्यामुळं खैराची झाडं औषधाला सुद्धा दिसून येत नाहीत. आमची जी काही जागा आहे त्याच्यामध्ये मुद्दा मी खैराचं झाड लावलेलं आहे. या खैराचे दोन प्रकार पडतात, एक पांढरा खैर आणि काळा खैर. तर हा काळा खैरपेक्षा पांढरा खैर म्हणजे पांढरा खैर म्हणजे काय, तर ज्या झाडाची जी काही साल असते ही साल पांढरट असेल, पांढरट साल असेल आणि काळी साल असते. तर या पांढरट सालीचा पानं तुम्ही वाटायची चांगल्या पद्धतीने वाटायची, त्याच्यामध्ये गेरूची पावडर टाकायची आणि ही गेरूची पावडर मिक्स करून तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला नागिन नागवेडा झालेला आहे त्या ठिकाणी जर तुम्ही लावताय तर अतिशय छान पद्धतीने फायदा होत असतो. आमचा हा एक उपाय मी यूट्यूबला आणि फेसबुकला आणि इंस्टाला टाकलेला, तो खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. बऱ्याच लोकांनी तो प्रयोग केला आणि मग मला सांगितलं फोन करून की तुमचा या प्रयोगामुळं आम्हाला छान पद्धतीने फायदा झालेला आहे. माझा बाळ वजन खूप कमी आहे. तर बऱ्याच गोष्टी पाहाव्या लागतात वजन कमी करण्यासाठी. आता हा विषय नागिनचा चाललेला आहे, तर नागिनवरती आपण या गोष्टीचा वापर करणे गरजेचं असतं. नागिनवरती जर तुमच्या शरीरामध्ये उष्णता भयंकर असेल तर ती उष्णता कमी करण्यासाठी काळ्या मनुकांचा वापर हा क्रमप्राप्त ठरतो. काळ्या मनुका आहारामध्ये साधारण सकाळी 30 ते 40 आणि संध्याकाळी 30 ते 40 साधारण 101 मनुका तुम्ही सेवन करताय तर पोटातील उष्णता कमी होऊन जाईल, रक्तातील उष्णता कमी होऊन जाईल, हातापायाची आग, हातापायाची जळजळसुद्धा या साध्या सोप्या उपायाने कमी होऊन जाते. मनुक्याबरोबरती तुम्ही जर धन पावडर चावून खाल्लं तर अतिशय छान पद्धतीने आराम होऊन जातो. ज्यांना नागिन झालेली आहे अशा जणांनी हा आपण अवश्य तुमची कमेंट मात्र करा, कमेंटला अवश्य उत्तर दिलं जाईल. तर नागिनवरती पोट साफ होत नसेल, नागिनवरती जर पोट साफ होत नसेल तर पोट साफ होण्यासाठी मनुक्याचा प्रयोग किंवा त्रिफळा चूर्ण बाजारामध्ये मिळतं बघा, त्रिफळा चूर्ण. हे त्रिफळा चूर्ण तुम्ही 1 चमचा पावडर पाव कप कोमट पाण्यात रात्री टाकून जर सेवन करताय तर पोट चांगल्या पद्धतीने साफ राहतं. आणि हे पोट चांगल्या पद्धतीने साफ राहिल्यामुळं तुमची शरीरातील उष्णता किंवा तुमच्या शरीरात वाढलेलं जे विकृत पित्त असतं हे विकृत पित्त बाहेर पडतं. आणि विकृत पित्त बाहेर पडल्यामुळं नागिनमध्ये जी काही दाह असते, नागिनमध्ये जी काही आग असते, नागिनमध्ये जी काही जळजळ असते, नागिनमध्ये जी काही भगभग असते, ही भगभग बऱ्याच अंशी कमी होऊन जाते, बऱ्याच अंशी कमी होऊन जाते. तर हा साधा सोपा उपाय अवश्य करून घ्या. आयुर्वेदामध्ये प्रवाळ भस्म आपल्याला प्रवाळ भस्म माहिती आहे आणि कामदुधारस नावाची गोळी आहे. ही गोळी आपण वैद्यांच्या सल्ल्याने घेताय तर तुम्हाला अतिशय छान पद्धतीने फायदा होऊन जाईल. तर याचा वापर आपण अवश्य करून घ्या, त्याचा फायदा तुम्हाला 100% करायचा आहे. तर तुम्ही ब्रेनमध्ये असेल तर तुम्ही MRI मात्र अवश्य करून घ्या. कसं असतं, कुठलाही आजार आपल्याला चिकटला की माणूस घाबरून जातो. तर माझं असं सर्व लोकांना एक सांगणं आहे, विनंती आहे असं समजा, कुठल्याही प्रकारचा आजार झाला तर शक्यतो घाबरून जाऊ नका. आपल्या जवळच्या डॉक्टरांचा किंवा वैद्यांचा सल्ला मात्र अवश्य घ्या आणि त्याच्यावरती काय उपाययोजना करता येईल. कारण माझे जे मी व्हिडिओ जर पाहिले तर मी प्राथमिक माहिती सांगतो, उपाय जास्त सांगत असतो आणि घरगुती उपाय जास्तीत जास्त सांगण्याचा माझा कल असतो. तर <clears throat> घरगुती उपाय केल्यामुळं बऱ्याच लोकांना फायदा हा 100% होत असतो. आता या दादानी प्रश्न विचारलेला आहे, ब्रेनला इंजुरी झाली होती, बरं हां, तर रिपोर्ट्स नॉर्मल होते, so I am safe or not. Report जर नॉर्मल असतील तर अतिशय टेन्शन घ्यायची गरज नाही. रिपोर्ट नॉर्मल आहे, तुम्हाला काहीही त्रास नाही. आता माझ्याकडे कराड या ठिकाणून पेशंटचा फोन आला होता दुपारी, डोळ्या ठिकाणी नागिन झालेले आहे. तर अशा वेळेला आपल्यासमोर प्रत्यक्ष जर पेशंट नसेल तर उगाच काहीतरी सांगणं चुकीचं असतं. तर अशा वेळेला त्यांना सांगितलं तुम्ही जवळच्या डॉक्टरांचा सल्ला मात्र घ्या आणि मग नंतर मी तुम्हाला सांगतो काय फायदा, म्हणजे काय उपाय करायचा नागिनवरती काय नाही. तर ह्या गोष्टी आपण सांगणं गरजेचं असतं. तर तुम्ही अवश्य जर रिपोर्ट नॉर्मल असेल तर काळजी करायची कारण नसते. डॉक्टरांनी जर तुमचा रिपोर्ट नॉर्मल दिलेला आहे तर तुम्ही कशाला टेन्शन घेताय? तुम्ही ताणतणाव घेऊन तुमच्या अजून मानसिक बिमारी येऊन जाईल, मानसिक त्रास होऊन जाईल. त्यामुळं शक्यतो MBBS doctor आहे का असं एखादा प्रश्न विचारला आहे तर मी कसं असतं की माझी बोलण्याची पद्धत ही गावरान टोन आहे. बऱ्याच लोकांना शंका येत असते की डॉक्टर नक्की आहेत का किंवा वैद्य या गटामध्ये आहेत. तर माझी BA MSc झालेलं आहे, रजिस्टर्ड डिग्री आहे, परंतु मुद्दाम मी थोडासा ग्रामीण टोन वापरतो जेणेकरून संपर्क लोकांपर्यंत. बघा, माझं जे काय म्हणणं आहे ते आपल्यापर्यंत पोचलं गेलं पाहिजे. त्यासाठी एकदम डॉक्टर एकदम असं ॲक्युरेट भाषा वापरून फायदा नाही, तर थोडंसं गावरान टोन वापरला तर ग्रामीण भागापर्यंत हा व्हिडिओ पोचला जातो किंवा ग्रामीण भागापर्यंत ही माहिती आपल्याला मिळून जाईल.
बरं, तर तुम्ही अवश्य तुमचा जर काही प्रॉब्लेम आला नसेल तर रिपोर्टच्या गोष्टी म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात, तुम्हाला त्या अनुषंगाने व्हिडिओ अवश्य देईल. अहो, सागाची जी काही बी असते म्हणजे सागाची ओली साळ, साग आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. सागाची ओली साल <clears throat> ही तुम्ही उगाळून जरी लावली तरीसुद्धा बऱ्याच आजारामध्ये फायदा होऊन जातो. तर त्याचा फायदा तुम्ही अवश्य करून घ्या, तुम्हाला त्याचा 100% फायदा होऊन जाईल. त्वचेवर पुरळं येतात, पिटिका येतात, त्या ठिकाणी मग वेदना असते, दाह असते, असं वाटतं म्हणजे थोडंसं हातालासुद्धा जरासं लावलं तरी थोडंसं स्पर्शासहत्व असतं, म्हणजे स्पर्श सहन होत नाही नागिनमध्ये. तर नागिनमध्ये सांगितलेले हे उपाय तुम्ही अवश्य करून घ्या. जेवणामध्ये तिखट, तेलकट, खारट, आंबट, मसालेदार पदार्थ हा तुम्ही टाळावेत. जेवणामध्ये धनं, कोथिंबीर, कढीपत्ता जास्तीत जास्त वापर करा. काळ्या मनुकाचा तुम्ही आहारामध्ये जास्तीत जास्त वापर करा. जेवणामध्ये दुधाचा वापर जास्तीत जास्त करा. जेवणामध्ये तुपाचा वापर जास्तीत जास्त करा. हे जर तुम्ही करताय तर तुम्हाला फायदा हा 100% होत असतो. आणि जवळच्या डॉक्टरांचा किंवा वैद्यांचा सल्ला मात्र अवश्य घ्या. नागिन ज्यांना ज्यांना झालेले आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ लाईक करून शेअर करावा अशी माझी सर्व लोकांना नम्र विनंती आहे. तर पुढच्या वर्षी एक दादा म्हणतो मी रशियाला MBBSसाठी जाणार आहे. तर कसं असतं दादा की तुम्ही अवश्य अभ्यास करा. सतत अभ्यास केल्यानंतर तुम्हाला यश हे नक्कीच मिळून जातं. आणि कुठला जर आजारपण झाला तर आजारपणाचा भाव करू नका, ताण घेऊ नका. आपल्या ज्या काही समस्या असेल आपल्या जवळच्या वैद्यांच्या सहाय्यानं तुम्ही अवश्य त्याच्यावरती तुम्हाला उपाय हा 100% मिळत असतो. त्यांनी सांगितलेले खानपान, पथ्या, काय खायचं काय खायचं नाही, काय औषधोपचार जर घेतला तर तुम्ही आजारातून बरे व्हायला नक्कीच मदत असते. भेटूया पुढच्या वेळाच्या वेळी. व्हिडिओ तुम्ही सर्व लोकांनी छान पद्धतीने पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. भेटूया उद्या. तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग, श्री हरी श्री हरी श्री हरी. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत जा अवश्य.